ahmednagar निर्मल नगर या ठिकाणी खासदार सुजय vikhe पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याविषयी बैठक आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी श्रीराम मंदिर उभारणीचे देशवासियांचं स्वप्न पूर्ण केलं असून 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील राम मंदिर लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न होणार आहे. यानिमित्त ahmednagar शहरातील प्रभाग 2 मधील नागरिक लाडूचा प्रसाद तयार करून एकत्र करीत तो प्रसाद मंदिरांमधून नागरिकांना वाटप करण्यात येणार आहे. याचबरोबर दीपोत्सव करत राम मंदिराचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडणार असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलं. प्रभाग 2 मध्ये माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या प्रयत्नातून निर्मल नगर येथे अयोध्या येथील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या नियोजनाची बैठक खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी रथातून राम, सीता, जानकी माता आणि हनुमानाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी माजी नगरसेवक रुपाली वारे, संध्या पवार, सविता मोरे, विनीत पाऊलबुद्धे, सुनील त्रिंबके, बाळासाहेब पवार आदींसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
की अशा प्रकारचे नगरसेवक ahmednagar महानगरपालिकेमध्ये असणं ही काळाची गरज आहे आणि यांच्या माध्यमातून प्रचंड विकासाचा निधी आपण या भागामध्ये देऊ शकतो आणि भविष्यामध्ये देखील जरी आज हे नगरसेवक नसले तरी माझी जबाबदारी आहे की यांच्या माध्यमातूनच तुमच्या भागाचा विकास कायम करायचा, ही जबाबदारी खासदार या नात्याने मी घेतो. उपस्थित असलेले माननीय रुपालीताई, माननीय संध्याताई, माननीय सुधाकरजी देशपांडे, माननीय हेमंतजी बल्लाळ, माननीय एकनाथजी खिलारी, माननीय गोकुळजी काळे, माननीय बबनरावजी नागरे, उपस्थित असलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व आलेले ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम ज्या उद्देशाने आपण घेत आहोत ते मी थोडक्यात आपल्याला सांगेल आणि आपल्याला लगेच कुपन धारकाला आपण 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देत आहोत. या सामानाचं काय करायचं आहे हे मी सांगण्यासाठी तुमच्या पुढे आलो. माझं भाषण संपल्यानंतर गेटच्या पलीकडे दोन गाड्या, तीन गाड्या उभ्या आहेत. या 3 गाड्यांपैकी 2 गाड्या महिलांसाठी आणि एक गाडी आता पुरुषांची संख्या कमी आहे म्हणून पुरुषांसाठी. त्या गाडीच्या बॅरिकेडमध्ये उभं राहून एका हाताने टोकन द्यायचं आणि एका हाताने पिशवी घेऊन जायची. हे करत असताना 2-3 सूचना मी तुम्हाला करतो. एक, एखाद्याच्या हातात आपल्या पुढच्या माणसाला जर 3 पिशव्या मिळाल्या असतील तर त्याला 3 टोकन असले म्हणून मिळाले आहेत. तुमच्या हातात एकच टोकन आहे तर तुम्हाला एकच मिळेल. तुम्ही पुढे 2 साठी थांबून राहू नका. ठीक आहे, काय अडचण? लाईन मध्ये उभं राहत असताना टोकन हातात ठेवायचं, आमच्या माणसाकडे ते टोकन द्यायचं आणि ती पिशवी हातात घेऊन लगेच बाहेर पडायचं. एकामेकाच्या पिशवीमध्ये अजिबात झाकायचं नाही. सगळ्यांच्या पिशव्या एकसारख्याच भरल्या आहेत, कोणाकडेही काही कमी जास्त केलेलं नाही. मुद्दा क्रमांक 3, जेव्हा आपण 4 किलो साखरमध्ये 1 किलो डाळ टाकतो तर शक्यता असते की ती डाळ साखरेखाली लपलेली असते. कृपया करून तिथंच डाळ शोधायचा प्रयत्न करू नका. घरी गेल्यानंतर पिशवी उघडल्यावर तुम्हाला साखरेमध्ये आमची डाळ सापडेल. हे जे मला अनुभव आले त्याच्यावर तुम्हाला सांगतो. आता एवढी छोटीशी डाळीची पिशवी येते, ती कुठेतरी हरवून जाते. आम्ही केडगावला वाटायचा प्रयत्न केला की आजी त्या लाईन मध्ये बसून घेतलं, ती पिशवी उघडून राहिली. म्हणलं काय शोधते? म्हणजे डाळ मला दिसाना. तर डाळ घरात शोधा, जाऊन घरात सापडत तुम्हाला, माझी जबाबदारी. 4, आपल्याला सगळ्यांना आमचा विश्वास ठेवावा लागेल. एका गावामध्ये मी जात असताना ज्या गावामध्ये वाटत होतो, वाटप झाल्यानंतर एक आमची माता भगिनी एखाद्या किराणा दुकानावर उभी होती. मी तिला चालता चालता विचारलं काय करतेस? ती म्हणते मी वजन करून पाहते 5 किलो भरतंय का नाही. तर ते 5 किलोच भरेल एवढा विश्वास तुम्हाला आमच्यावर ठेवावा लागेल. उगीच किराणा दुकानावर जायचा प्रयोग करू नका. थोडंफार वजन कमी जास्त भरू शकतं, तर ते जर कमी जास्त झालं तर स्वतःच्या खिशातून तुम्ही टाका.
आता याचं करायचं काय? मी एक गोष्ट तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. हा जो उपक्रम आपण हाती घेतलाय हा कुठल्या जाती धर्माच्या विरोधातला नाही, हा कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, हा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही. हा कार्यक्रम आपल्या आस्थेचा, आपल्या अंतर्मनातून आपल्या येणाऱ्या भावनेचा आणि श्रद्धेचा आहे. येत्या 22 जानेवारीला जेव्हा देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी आपल्या या प्रभाग 2 मधून निर्मल नगर आणि परिसरामधून आलेल्या प्रत्येक घरामधून जे आज हे साहित्य साखर आणि डाळ घेऊन जाणार आहेत त्या प्रत्येक घरामधून प्रभू श्री रामाच्या नावाने 2 डाळीचे लाडू नैवेद्य म्हणून तयार करावेत म्हणून हा साखर वाटपाचा कार्यक्रम आहे. हा कुठल्याही मताच्या स्वार्थासाठी नाही, हा कुठल्या राजकारणासाठी नाही, हा आपल्या अंतर्मनातून केलेल्या कार्यक्रमाचं आपल्या भावनेतून करणारा कार्यक्रम आहे. आपल्या अयोध्या नगरीमध्ये कोणतं नगर आहे तुमचं? दसरे नगरमध्ये तिथं प्रभू श्री रामाचं मंदिर आहे. सगळ्या लोकांनी ज्यांनी पिशवी घेऊन गेलेली आहे 2 नैवेद्याचे लाडू 22 तारखेला तुमच्या दसरे नगरमध्ये राम मंदिरामध्ये तिथं आणून प्रभू श्री रामाला अर्पण करायचे आहे. माझ्याकडे तुमच्या सगळ्या कुपनांची झेरॉक्स आहे, आहे बरोबर आहे? तुमचे फोन नंबर मी घेतले. 21 तारखेला जर मी यंत्रणा एवढ्या मोठ्या प्रमाणात राबवू शकतो की एवढ्या लोकांना जिल्ह्याभर साखर वाटू शकतो, तर माझ्याकडे तेवढी यंत्रणा आहे जी 21 तारखेला ती यादी तयार केल्यानंतर तुमच्या घरामध्ये येऊन 2 लाडू पाहून जाणार आहे. तेवढी ताकद तर माझ्यामध्ये आहे, करू शकतो मी. तर त्यामुळे आम्ही ती यादी घेणार, तुमच्या प्रत्येकाच्या घरी येणार आणि कोणी 2 लाडू बनवले ते पाहणार. अजून 20 दिवस जायचे, लगेच साखर मिळण्याच्या उत्साहामध्ये आपल्या पाहुण्यांना बोलून चहा पाण्यामध्ये साखर संपू नका, थोडीशी साखर बाजूला काढून ठेवा. आता ज्या लोकांच्या नावापुढे लाडूची नोंद होईल त्यांनी बरोबर 22 तारखेला मंदिरामध्ये येऊन ते लाडू दाखवायचे. जे हुकले त्यांची यादी माझ्याकडे आल्यानंतर आम्ही सगळे नगरसेवक हे चौघजण आणि मी अयोध्याला जाणार, ती यादी घेऊन जाणार आणि अयोध्येमध्ये गेल्यानंतर प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये ती यादी टाकून आम्ही रामाला सांगणार आहोत की हे राम, तुझ्यासाठी 2 लाडूला यांना डाळही दिली, साखरही दिली, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी 2 लाडू झाले नाहीत, यांचा काय बंदोबस्त करायचा तो तुझ्या स्तरावर कर.
अनेक लोकांचं माझ्यावर प्रेम आहे, अनेक लोक माझ्यावर फार आधार ठेवतात. मी असंच एका गावामध्ये हे सगळं वाटप करत होतो, तर त्या ठिकाणी एक महिला भगिनी माझ्याकडे आली आणि ती म्हटली की दादा तुम्ही डाळही दिली आणि साखरही दिली, तुपाचं काय असं विचारलं. मी तिला म्हटलं आता तूप माझ्याकडून काय होणार नाही, तुला तुपाची कमतरता असेल तर माझ्या घरी येऊन घेऊन जा. तर इतकं प्रेम माझ्यावर करू नका, सगळं थोडं खिशातून टाका आणि आपल्या येणाऱ्या 22 तारखेला प्रत्येक घरातून हा आनंदोत्सव, हा त्योहार आपल्या माध्यमातून साजरा व्हावा एवढीच विनंती करण्यासाठी मी आलो. अतिशय शांततेत, अजिबात धक्काबुक्की करू नका. मी तिथं वाटायला स्वतः थांबणार आहे, शेवटपर्यंत मी हलणार नाही. फक्त टोकर हातात बाहेर काढून ठेवा.
Bureau report, news today 24, Ahmednagar.